नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं Green gold Agri आपल्या मराठी युट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आपण हा कापूस लावलाय, ही जी कपाशी आहे ह्या कपाशीमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की हा जो मधला जो पट्टा आहे हा साधारण 5.5 फुटाचा पट्टा आपल्याला याच्यामध्ये पाहायला मिळतो. 5 फूट, 5.5 फूट, काही ठिकाणी 5.75 फूट, कारण 7 फुटी हा बेड आहे. आता 7 फुटामध्ये जवळजवळ साधारणतः 1-1 फूट आपलं बेडमध्ये जात आहे. मध्ये जे अंतर आहे हे 5 फूट पडतंय. आता आपली जी कपाशी आहे साधारण 40 दिवसाच्या आसपास आहे, 40-42 दिवस. आता अजूनही 45 दिवस आपल्याला या कपाशीमध्ये यायचं नाहीये, फक्त फवारणी करायची आहे. त्यामुळं इथं आंतरपीक आपलं निघणार आहे आणि आंतरपीक या वर्षी आपण निवडतोय ते म्हणजे कोथिंबीर. आता कोथिंबीर का, तर तुम्हाला मी जे आपले व्हिडिओ असतात त्या व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितलं आहे की मालामाल करणारं पीक खास करून ह्या 15 ऑगस्टपासून 15 सप्टेंबरपर्यंत तुम्ही लागवड करू शकता. टप्प्याटप्प्याने का होईना पण लागवड करा. तुम्हाला सुद्धा मी सांगितलं आणि वैयक्तिक मी सुद्धा त्याची लागवड ही चालू करतोय. खूप संभ्रम आहे, मार्केटची रिस्क आहे, पण आपण कमी खर्चामधलं नियोजन ठेवलंय. कारण आता रोटावेटर जो मारलाय इथं आपण काय केलं की जसं काय आपण या कपाशीमध्ये मशागत केली आहे याच्यामध्ये जे आपण खर्च कोणता करतोय, फक्त थोडेफार खतं, पाणी आणि हे बियाणं, याच्या व्यतिरिक्त जास्त खर्च आपण याच्यामध्ये करणार नाही आहोत. जो पण आपला रेग्युलरमध्ये असतो, नॉर्मली जेवढा खर्च आपल्याला लागतो तोच आपण करणार, त्याच्या पलीकडे फारसा काही खर्च आपण याच्यामध्ये करणार नाही आहोत. पण येत्या कालावधीमध्ये आपल्याला याचे चांगले पैसे होतील ही एक चांगली आशा दिसते. पुढं बऱ्यापैकी मार्केट दिसतंय, कारण बाजार भाव पाहता किंवा आताची जी आवक येते आणि त्याच्यानंतर जे वातावरण खराब दिसतंय या वातावरणामध्ये ज्या शेतकऱ्यांची कोथिंबीर असणार आहे त्यांचा पैसा हा 100% होणार आहे. तर आता कशा पद्धतीनं नियोजन करायचं याची आपण माहिती घेणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेलला ऑन करा, म्हणजे प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन हे तुम्हाला पाहायला मिळेल. तर मित्रांनो, <clears throat> आपण हे जे बियाणं निवडलंय तर आता हे ॲक्च्युली आपल्या मागच्या वर्षीच्या लॉटचं हे बियाणं आहे. हे जे बियाणं आहे हे आहे आंध्रा गोल्डनचं बियाणं आणि हेच मी तुम्हाला खूप वेळा सजेस्ट करतो. याचं कारण असं की बी अतिशय स्वस्त मिळतं, सव्वाशे रुपये सरासरी किलो पडतं. आता बऱ्याच वेळा काय होतं की कधी कधी रेट वाढतो, कधी कधी कमी होतो. एक ॲव्हरेज 125 रुपये किलोचं हे बी आहे. साधारण एका एकरमध्ये आपल्याला 15 ते 25 किलोपर्यंत बियाणं लागणार, म्हणजे लागतं सरासरी. तर आता ते बियाणं आपण हाताने टाकणार आहोत, कारण रोटावेटर इथं मारलाय. आता परत याच्यामध्ये ट्रॅक्टर घालण्याची गरज नाहीये, कारण आपल्याकडे दातळ आहे आणि हातानेच आपण ते टाकणार आहोत. त्यामुळं हाताने टाकल्यामुळं काय होणार आहे की आपल्याला अंदाज येणार आहे सीड बरोबर बसतंय की जास्त होतंय की दाट होतंय. त्यामुळं सगळं काही आपण इथं हातानेच करणार आहोत. आता हा जो प्लॉट आहे हा टोटल 1 एकरचा प्लॉट आहे, ज्यामध्ये आपण अर्धा एकर सुरुवातीला लागवड करतोय आणि अर्धा एकर जी आहे ही पुढच्या 15 दिवसाच्या टप्प्यामध्ये आपण ती घेत आहोत. तर आता याच्यामध्ये आपण बीज प्रक्रिया आता लगेच करणार नाही आहोत. ज्यावेळी आपल्याला पाणी सोडायचं आहे त्यावेळी आपण ट्रायकोडर्मा आणि सुडोमोनास हे यांची एकत्रित ड्रिंचिंग आपण या ठिकाणी घेणार आहोत, त्यामुळं बुरशीनाशक वापरण्याची गरज पडणार नाही. त्यासोबतच या जमिनीमध्ये जीवाणूंची संख्या भरपूर जास्त प्रमाणामध्ये, कारण ऑलरेडी याच्यामध्ये पहिलं जैविकच आपण वापरलेलं आहे, त्यामुळे जीवाणूंची संख्या कमी नाही आहे, त्यामुळे आपल्याला जीवाणू जन्य कीड किंवा रोग हे आपल्याला या प्लॉटमध्ये दिसणार नाही आहेत. तर नियोजन तुम्हाला करायचं असेल तर तुम्ही सुद्धा नक्की करा. बियाणं तुम्ही कोणतंही निवडू शकता. मी माझ्या परीने काय केलंय की मला कमीत कमी खर्च ठेवायचा आहे, उत्पन्न भलं कमी निघालं तरी हरकत नाही, परंतु कमीत कमी खर्चामध्ये रिस्क जर तुम्हाला घ्यायची असेल तर कमीत कमी खर्चामध्ये घ्या, जेणेकरून तोटा जर झाला तर तो तुम्हाला जड जाणार नाही. तर मित्रांनो, हे पीक तुम्ही नक्की करा. लागवड करताना टप्प्याटप्प्याने करा, अगदी 10 दिवसाचं अंतर ठेवा, 15 दिवसाचं अंतर ठेवा, पण अंतर ठेवून करा. वन टाइम पूर्ण लॉट बसू नका, जेणेकरून असं व्हायला नको की सगळ्याच ठिकाणची कोथिंबीर एकाच दिवशी यायची आणि त्या ठिकाणी तुमचा बाजारभाव तुटायचा. त्यामुळे टप्प्याटप्प्याने लागवड करा आणि ह्या पिकातून भरपूर सारा पैसा कमवा, कारण ही संधी आहे आणि ही संधी प्रत्येक वर्षी येत नाही. ही संधी फक्त वर्षातून एकाच महिन्यामध्ये येते आणि तो महिना म्हणजे 15 ऑगस्टपासून 15 सप्टेंबरच्या लागवडीपर्यंत. त्यामुळे नक्की लक्षात ठेवा ही लागवड आणि त्याच वर्षी त्या महिन्यामध्ये त्या तारखेपर्यंत लागवड करत चला. मित्रांनो, व्हिडिओ जर आवडले असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.